नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचे माझ्या YouTube channel वर. तर आज मी खूप स्पेशल असा तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि थोडासा वेगळा असा हा व्हिडिओ आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे slingbag, वन साइडने घ्यायच्या पर्स, सरळ साध्या शब्दात, मग त्याला इंग्लिशमध्ये slingbag म्हणतात. पहिले मलाही नव्हतं समजत, नंतर नंतर हळूहळू समजायला लागलं. तर खूप सुंदर अशा त्या बॅग्स मला आलेल्या आहेत, पर्स मला आलेल्या आहेत, रिसीव्ह झालेल्या आहेत आणि म्हटलं चला तुमच्यासोबत ते शेअर करायला पाहिजे. जास्त वेळ न घालवता करूया व्हिडिओला सुरुवात. तर सगळ्यात पहिली आहे ही, जी तुम्ही बघू शकता, कलर खूप सुंदर आहे आणि याच्यात असे दोन बॉक्स आलेले आहेत, एक हा आणि दुसरा हा, बस. आणि खूप सुंदर अशी ही बॅग आहे, slingbag. याचा पट्टा जो आहे तो सुद्धा छान आहे, आवडली मला. तुम्हाला सुद्धा जर आवडली तर तुम्ही ही बॅग घेऊ शकता. त्यानंतर ही खूप सुंदर बॅग आहे जी मला खूप जास्त आवडली आणि तुम्ही बघू शकता एकच खाना दिलेला आहे हिला, हे बघा. बट फक्त तुम्हाला मोबाईलसाठी पाहिजे असेल तर खूप सुंदर अशी ही बॅग आहे अशा पद्धतीने. त्याच्यानंतर आहे ही बॅग आणि हा माझा पहिला व्हिडिओ आहे स्लिंग बॅगचा, त्याच्यामुळे मला नाही समजत आहे की याचं हे लेदर कोणतं आहे काय आहे, बट दिसायला खूप सुंदर आहे म्हणून मी तुम्हाला रिव्ह्यू देत आहे की हे तुम्ही घेऊ शकता. ज्या ह्या बॅग मला खूप सुंदर आलेल्या आहेत आणि याचा जो पट्टा आहे तो हा खूप सुंदर आहे, असा जाड आहे, त्याच्यामुळं लुक खूप सुंदर देतं. बॅग आहे ही जी पर्स आहे पर्सनली मला खूप जास्त आवडलेली आहे आणि तुम्हालाही जर आवडली असेल तर तुम्हीही अशी पर्स बोलवू शकता. एक मोबाईल आणि लिपस्टिक वगैरे जे काही आपलं छोटं मोठं सामान आहे त्याच्यात आरामात बसते अशा पद्धतीने. त्याच्यानंतर एक ही slingbag आहे, आणखीनही मी हे खोललेली नाही, बट एकच याला सुद्धा असा बॉक्स दिलेला आहे, एकच खाना दिलेला आहे आणि हे सुद्धा खूप सुंदर आहे, डिझाईन छान आहे. त्याच्यानंतर याचा जो हा पट्टा आहे, हा बेल्ट आहे, हा सुद्धा खूप छान दिलेला आहे आणि याला असं छोटंसं एक पॉकेट सुद्धा दिलेला आहे जे की खूप क्यूट दिसतं घेतल्यानंतर. आणि अशा पद्धतीने ही बॅग आहे. जर तुम्हाला आवडली तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन घेऊ शकता. आता त्याच्यानंतर काही टॉपसुद्धा आलेले आहेत, ते सुद्धा मी तुम्हाला इथे दाखवते, जे खूप सुंदर आलेले आहेत. तर एक हे टॉप आहे ज्याचा कलर तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे, पूर्ण फुल स्लीव्ज आहे त्याच्या अशा पद्धतीने आणि कॉलर दिलेली आहे. ज्या टॉपला कॉलर आहेत ना, ज्या टॉपला कॉलर राहतात ते टॉप मला आवडतात, म्हणून मी कॉलरवाले टॉप्स जास्त करून बोलवते. आणि तुम्हीही साईडनी बघू शकता, खूप सुंदर लुक येते या टॉपचा आणि याला बेल्टसुद्धा दिलेले आहेत. आणि हे माझं पहिलं टॉप आहे जे मी एम साईजचं बोलवलेलं आहे. आजपर्यंत मी एल साईजचे बोलवत होती, बट एम साईजचं मी हे पहिलं टॉप बोलवलेलं आहे, कारण मला थोडासा डाऊट होता की मला होणार की नाही होणार, बट खूप परफेक्ट असं हे टॉप झालेलं आहे. तुम्हाला साईडनी व्हिडिओमध्ये सुद्धा दिसेल आणि खूप सुंदर लुक देतं. जर तुम्हाला आवडलं तर तुम्ही बोलवू शकता. आणि आता सगळ्यात शेवटचं आणि सगळ्यात स्पेशल टॉप आहे जे सध्या खूप जास्त trending सुरू आहे. तर खूप बघितले मी, जेवढेही काही क्रिएटर आहेत तेवढेही क्रिएटरनी हे टॉप घातलेलं आहे, त्याच्यानंतर सेलिब्रिटींनी सुद्धा घातलेला आहे. आणि माझी ही इच्छा होती की मी एकदा तरी ते टॉप घालायला पाहिजे, घ्यायला पाहिजे, बोलवायला पाहिजे, म्हणून मी सुद्धा बोलवलेला आहे. आणि आता ते टॉप तुम्हाला मी दाखवते. तर हे आहे ते टॉप, अशा पद्धतीनं हे दिसते. फुल याच्या स्लीव्ज आहे, यामध्ये कलर अवेलेबल आहेत, त्याच्यानंतर भरपूर डिझाईन सुद्धा अवेलेबल आहे. हे वरचं असतं आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीने हे खाली दिलेलं राहते. इथे इलास्टिक आहे, असं हे जॉईंट असतं. खूप सुंदर असं हे टॉप आहे आणि मला याच्यावर डाऊट होता की हे कसं दिसेल मला, बट घातल्यानंतर खरंच खूप सुंदर दिसत होतं, खूप सुंदर. जर तुम्ही आणखीनही बोलवलं नसेल तर प्लीज हे टॉप एक तरी तुमच्याजवळ असायलाच पाहिजे आणि बोलवा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, जर हेच सेम तुम्हाला बोलवायचं असेल तर तुम्ही बोलवू शकता. याच्या व्यतिरिक्त भरपूर डिझाईन आहेत, कलर आहेत, तुम्ही लिंकवर जा आणि बघा, तुम्हाला दिसून जातील. बट हे खरंच मला खूप जास्त आवडलेलं आहे. आणि हे जे मी घातलेलं आहे हे सुद्धा मी meeshoवरून बोलवलेलं आहे, हे सुद्धा खूप सुंदर आलेलं आहे, खूप सुंदर लुक देत आहे. जर हेही आवडलं तर याचीही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाणार. आता भेटते उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, मजेत राहा. हां, तुम्हाला आणखीन कशाचे व्हिडिओ पाहायला आवडतील, meeshoचे, meesho haul, कोणते कोणते टॉपिक तुमच्यासाठी मी घेऊन यायला पाहिजे ते मला कमेंट्स करून तुम्ही सांगा, मी तेच तसेच व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. आता भेटते उद्या, तोपर्यंत बाय.